नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मीरा मिरचीच्या प्लॉटमध्ये आहे. तर एक शेतकरी आले, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
रामदास लक्ष्मण काटोले.
गाव?
अवघडा सावंगी.
बरं, आता कोणत्या मिरचीचा प्लॉट बघायला?
हे मीरा.
कुणाचं क्षेत्र आहे हे? कुठं आलाय गाव?
हे अवघडा सावंगी, भोकरदन तालुक्यात.
बर, आता एवढं तुम्ही सगळे मिरचीचं इथं ह्या क्षेत्रात उत्पादन घेतलं जाते, तर ह्या मिरचीमध्ये तुम्हाला असं वेगळं काय वाटलं?
बाकीच्या व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी चांगली वाटली.
जाणवलं? का, कशाबद्दल?
माल सेटिंग, रोग कमी आहे तिच्यावर. व्हायरस कमी आहे बाकीच्या व्हरायटीच्या तुलनेत. तोडायला सोपी आहे, मार्केटला चांगली आहे.
मार्केटला चांगले आहे.
हा.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल ह्या व्हरायटीबद्दल?
इतर शेतकऱ्यांनी वाहन लावायला पाहिजे. चांगलं वाहन आहे. अटॅक कोणत्याच प्रकारचा दिसत नाही. आता चौथा तोडा झाला.
परत येणारं सेटिंग कसं वाटतंय, काय फुलांची संख्या कसं काय?
माल जाम झाला तरी ते फुलाची सेटिंग चालूच आहे. माल रोखत नाही. झाडावर माल किती बी असला तरी माल चालूच आहे येणं.
हम्म, हम्म, हम्म.